नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, सांगोल्याच्या जर्सी गाई बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे आपण बघून घ्यायचा आहे. दुधाला दर तीन पाच आठ पाचला माझ्या माहितीनं पस्तीस रुपये रेट झालेला आहे. त्या अनुषंगानं बाजार कसा भरला आहे बघा आणि आजच्या चालू बाजारचा हालचाली कशी आहेत आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन टॉप क्वालिटीच्या गाया कव्हर करणार आहोत. त्यातपूर्वी चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक मोहीम चालू केली आहे. शेतकऱ्यांच्या पशूंच्या गोठ्यावरती जाऊन संपूर्ण त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. त्यांची मुलाखत हजारो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. तर जर कोणाची जाहिरात करायची असेल तर एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस हा माझा स्वतःचा नंबर आहे. या नंबरवरती संपर्क साधा, आपली जाहिरात केली जाईल, गोट्यापर्यंत येऊन संपूर्ण माहिती घेतली जाईल. तसेच जर उत्कृष्ट शेती चांगलं उत्पन्न काढलं असेल तर त्यांची देखील आपण मुलाखत घेणार आहे. कृषी संदर्भात आपला चॅनल असल्यामुळं दोन्ही त्या ठिकाणी आपण कव्हर करत आहोत. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर
या की.
ओ राम राम, कुठल्या गावचा आहे?
राम राम. आम्ही इंदापूर बावडा.
इंदापूर. किती वेळ आहे काय?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. खाली झाले काय?
हा, ही खाली झाली, ती नाही खाली झाली.
ही खाली झाली काय?
हा हा, कालवड आहे.
ही वासरू ही आहे काय? कालवड आहे. किती दूध देते ही गाय?
हा, ही बावीस लिटर चालते बघा.
अकरा अकरा लिटर.
हा,
बर, किती वेळा खाली झाले ती?
ही तिसऱ्यांदा खाली झाली.
तिसऱ्यांदा खाली झाले.
हा,
किती किंमत सांगता येईल?
तिचे पंच्याऐंशी हजार सांगतोय, पंच्याऐंशी सांगतोय.
हा, पंच्याऐंशी.
हा, मागणी झाली पासष्टला.
काय मागणी झाली याला? पासष्टला. ठीक आहे. हे किती दिवस बाकी दिला?
तिला दहा दहा बारा दिवस बाकी आहे अजून.
बारा दिवस बाकी आहेत.
हम्म
आणि किती किंमत
हिची पंच्याऐंशी सांगतोय.
किती चालेल तुझा?
पंचवीस लिटर दूध आहे हिला.
पंचवीस आहे.
हम्म हा, गड्डा करणार आहे अजून, टायमिंग आहे.
मग जरा गड्डा अजून करणार आहे मित्रांनो, बघू शकता अजून मोकळा आहे, भरणार आहे. पंचवीस लिटर दूध देते असं मालकाचं म्हणणं आहे. साडेबारा साडेबारा.
हां, बाजू
बर, ह्याची काय किंमत सांगताय?
हिचे सहा जात आहे, ही दुसरी येतात आहे.
दुसऱ्या येता जसं आहे जाते.
हा, हिची बी पंच्याऐंशी सांगतोय.
बर, तर बघू शकताय मित्रांनो, मालकाने पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली. द्यायचं काय होईल हिचं?
हिला पंच्याहत्तरला द्यायची फायनल.
पंच्याहत्तर आलं सोडायचं.
हम्म
बर, हे
हे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हम्म
बर, कुठल्या ब्रेडमध्ये किती कशात येते?
पाच
ह्याच्यामध्ये आहे.
एच एफ मध्ये येत आहे.
बर, काय बोलीत गाय देत आहे?
काय साडाच्या भांड्याच्या बोलीत देतो काय.
बर, किती कितीपासून किती लिटर पर्यंत असते ते आपल्याकडे गाय?
हम्म आपल्याकडं दहा पंधरा लिटर पासून ते पंचवीस लिटर पर्यंत असते ते.
हां बर, ठीक आहे. आपला फोन नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव बावीस
हम्म.
अकरा एकेचाळीस डबल झिरो.
ठीक आहे, धन्यवाद. भैया राम राम.
कमी काढ नको.
हो, कुठल्या गावचं आहे?
टेंभुर्णी.
टेंभुर्णीच आहे.
हां,
बर, सोडा. तर गाय सोडून दाखवत आहेत, बघू शकता मित्रांनो. पार्टी आहे दादा?
पार्टी पार्टी.
पार्टी ठीक आहे, बघू शकताय बाजारामध्ये गर्दी. किती चालू आहे दूध?
दूध पाच पाच लिटर आहे.
पाच पाच लिटर चालू आहे.
हां, नाही नाही, पार्टी.
गाब आहे काय? गाब नाही, पार्टी आहे. तर बघू शकताय गाय कशी आहे. ठीक आहे, ठीक आहे, घ्या मग. काय किंमत सांगताय?
तिची किंमत सांगतो वीस हजार रुपये.
दाताला कसं आहे?
अं, जुळलेले आहे.
जुळले?
हां, जुळले.
दाताला जुळलेला आहे. वीस हजार किंमत. किती मला? तीस वीस हजार.
वीस वीस.
पाच पाच लिटर दूध आहे.
हा, पाच पाच लिटर दूध.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे संपलेली गाय आहे. वीस हजार किंमत सांगितली. माझ्यावर आलं ते?
हा, नाही, माझा नाही.
आलं नाही अजून.
हम्म.
ठीक आहे. काय बोलीत गाय मिळते ते?
हा, तेरा चौदा पंधरापर्यंत मागते ती.
पंधरापर्यंत. ठीक आहे, बांधा तिला.
दुसरी गाय.
दुसरे घ्या, सोडू नका आता, जागेवर माहिती द्या. ही बी पार्टीच आहे.
हा, पार्टीच आहे ती.
ठीक आहे, किती किंमत सांगता याची?
तिचे बी वीस हजार सांगतोय.
वीस हजार.
हा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, वीस हजार मालकाने किंमत सांगितलेली. किती चालू आहे दूध दादा?
हा, दोन टायमिंगचं सात लिटर.
दूध किती चालू आहे? सात लिटर चालू आहे.
हा,
दाताला संपलंय काय?
दाताला दोन दात आहे.
दोन दात अजून म्हणजे हाय काय?
हा, दोनच दात आहे.
बरं, माझ्यावर यालतंय काय?
माझा भरली भरली.
भरले?
हा, एक पंधरा दिवस झालं.
किती दिवस झाले? म्हणजे अजून काय तसं खरं नाही.
हा,
बरं, आता पिशवी चेक करून घ्यायचं म्हणल्यावर काय अडचण?
काय सुद्धा अडचण नाही.
घेऊ शकतोय.
हा,
बरं, ठीक. काय होईल फायनल किंमत?
देऊ कमी करून.
तरी एक पंधरापर्यंत सुटेल?
करू काहीतरी कमी जादा.
सुटेल
हा,
थोडंफार इकडं तिकडं.
थोडंफार इकडे ते.
ठीक. हे तुमच्या मागची दिली आहे काय?
हा, ही गाबणी.
ही गाबणे किती दिवस झाले हिला गाब जाऊन?
हा, जवळ आलेले अंड्यावरचे.
यायला झाले होय?
हा, यायला झालेले.
दाताला संपली आहे.
जुळली दाताला.
मग मित्रांनो बघू शकता, ही काय दाताला जुळलेला आहे. किती वेळ येतात आहे?
हा, तिसऱ्यांदा आहे.
किती वेळ येतात आहे? जास्त वाटते नक्की.
नाही, तिसऱ्या येतात या. हा
बरं, तर तिसऱ्या येतात आहे तुझं. काय होईल याची किंमत?
हा, हिचे पासष्ट सांगतोय.
किंमत पासष्ट हजार.
हा, कमी जादा होईल.
व्यवहारला बसल्यावर काय? मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ चौतीस सदोतीस नव्याण्णव.
हा हा, ठीक आहे, धन्यवाद. राम राम हो. कुठल्या गावचा?
राम राम. वलकड.
हा, कुठं आलं?
वलकड. मायणीजवळ, विटा मायणी.
विटा मायणी तिकडं. बर, किती पहिला रोज आहे?
पहिला आद आदत.
दाताला कसा आहे? आदत आहे नक्की? बघू शकतोय आता, दाखवता मित्रांनो, बघू शकता आदतमध्ये म्हणते मामा. थांबा, सावका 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 सावका.
हो.
या.
दाखवू देत नाही
या.
तशी पुढे येणार नाही आता. बरं, आदत आहे ठीक आहे, तुमच्यावर विश्वास आहे माझा.
येते.
तर मित्रांनो बघू शकता आदत पिल्लू आहे. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस बाकी आहेत अजून.
हा, पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहेत.
बर, तिच्या आईनं दूध किती दिले?
चोवीस लिटर.
चोवीस. ही किती चालेल आता? दहा दहा लिटर दिलं पहिल्यावर.
होय.
किती किंमत सांगताय?
तिची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. शेतकरी आहे तुम्ही? शेतकऱ्याजवळ वासरू आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजार किंमत सांगली मालकाने. जरा थोडं ठेप्याला वगैरे बघू शकताय. अजून कास केली नाही
पंधरा दिवस अजून कच्चे आहे.
अजून पंधरा दिवस. धार काढू दिल्या? धार काढू देणार का? ठीक आहे, फोन नंबर द्या
शहाऐंशी डबल झिरो बहात्तर छत्तीस अठ्ठ्याऐंशी.
आणि एकदा सांगा.
शहाऐंशी डबल झिरो बहात्तर छत्तीस अठ्ठ्याऐंशी.
धन्यवाद.
जमन का असं?
नमस्कार ताई.
हा, नमस्ते.
नमस्कार. कुठल्या गावचं आहे?
भुलेश्वर माळशिरस, पुरंदर.
बर, पुरंदर. ठीक आहे. हे कशी पार्टी आहे का यायला झाली?
प ही यायला झालेली ही नाही, आपल्या तिकडे आहेत गाया.
तिकडे आहे, या की.
हा,
मित्रांनो बघू शकताय.
हे काय दुधावर
एक दोन मिनिटं द्या आम्हाला. कसं आहे दाताला? हे
हे दाताला जुळली हा, येलेली आहे.
जुळले काय?
तिचं वासरू येताना गाडीत मेल या.
मेले काय?
हा, गायला अठरा लिटर दूध आहे.
अठरा लिटर दूध आहे.
हा,
बरं, आता दूध आहे बोलीत मिळेल का?
दुधाच्या बोलीत नाही देत. काय कसं होतंय, आपण बी शेतकऱ्याचा माल आणलेला असतो.
हां हां, तरी एक आठ आठ लिटर दिलं का?
हा, सहज आठ आठ बालक मस्त वीस लिटर म्हणलाय दूध, पण मी म्हणते इतकं लबाड बोलून काय करायचं, आपलं सोळा लिटर देईन.
बरं, म्हणजे काय आहे आता बघा शेतकऱ्यांनी. हां, आठ आठ लिटर दिलं दूध.
हा, आठ आठ लिटर देईन.
किती किंमत सांगता? किंमत
किंमत सांगाय पंचावन्न हजार रुपये सांग.
पंचावन्न हजार सांगताय.
आता वासरू मेलय म्हणून, नाही तर तसं पासष्ट हजार सांगायला आहेत.
बर
पण आता वासरू नाही म्हणल्यावर कोण म्हणजे किंमत करणारच नाही ना.
बर, बरोबर आहे. द्यायची किंमत काय होईल याची?
आता द्यायची काय पुढं गिराईक बसन तसं
ह्याची काय होईल द्यायची किंमत फायनल?
द्यायची. आता गिराईक मागतंय चाळीस पंचेचाळीस पर्यंत, पन्नास पर्यंत आलं तर देऊन टाकत.
किती आलं तर सोडा? पन्नास आला द्या.
हा,
बर, हा, हे हे तुमचीच आहे, दुधावर आहे पार्टी.
ती एक आहे पलीकडले दुधावर. हा,
मित्रांनो बघू शकताय पार्टी काय.
हे बी दुधावर.
किती चालू आहे दूध हिचं?
पाच हे दुधावर आहे, हिला आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर, चार चार लिटर.
हा, हिचं सांगायला तीस हजार रुपये सांगतो.
गाभण आहे कसं?
नाही गाभण नाही, खाली म्हणून द्यायचे.
दाताला संपलाय का?
दाताला जुळली आहे.
बर मित्रांनो, चार चार लिटर दूध आहे गायला. तर बघू शकताय जरा ही झाली त्याला गोचड वगैरे जास्त झाले.
गोचिड झाले तर आता शेतकऱ्याच्या घरनं आणायचे म्हणले काय काय सांभाळतात व्यवस्थित, काय काय सांभाळत नाही.
बरं बरं
आता आपल्या घरी आली रात्री लगेच कुठलंच काय करता येत नाही ना.
बरं बरं बरं, काय होईल सुटेल फायनल त्याची?
त्याचं फायनल वीस पंचवीस पर्यंत देऊ आपण.
वीस पर्यंत देऊ.
हा, वीस.
फोन नंबर द्या तुमचा.
सत्याहत्तर वीस पंच्याण्णव ब्याऐंशी शहाऐंशी.
हा हा, ब्याऐंशी ऐंशी. ठीक आहे, धन्यवाद.
हो राम राम दादा, कुठल्या गावचा आहे?
हो राम राम. अकलूज.
अकलूज.
हां.
बर, कुठल्या ह्याच्यात येतं एच एफ मध्ये?
ए ज्युपिटर.
ज्युपिटर मध्ये येतंय.
हां.
बर, किती दूध दिलंय गेल्या वेताला?
तेरा तेरा लिटर पिळले.
तेरा लिटर एका टायमाला.
एका टायमाला तेरा लिटर.
बरं, आता किती वेळा खाली होणार आहे?
हे आता तिसऱ्यांदा खाली होणार आहे.
तिसऱ्यांदा. किती किंमत सांगताय?
हे जे वय एकवीस.
एक लाख वीस हजार.
हां.
काय मागणी झाली आहे ह्याला?
हा, मागणी झाली.
कितीपर्यंत मागते?
पंच्याहत्तर ऐंशी.
पंच्याहत्तर पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचं?
हां. हा, पंच्याऐंशी आलं सोडायचे.
किती आलं तर द्यायचं? पंच्याऐंशी आलं तर द्यायचं आहे.
हां.
बारा लिटर या बोलीत मिळणार आहे
हा, मिळणार गॅरंटेड.
गार्डन. किती दिवस बाकी आहे तिला?
आठ दिवस टाईम आणखीन.
दाताला कसं आहे?
जुळलंय.
जुळलंय. तर मित्रांनो बारा लिटर या बोलीत मिळेल. ही बघू शकताय कसं आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो पाच झिरो सहा त्र्याण्णव.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो पाच झिरो सहा त्र्याण्णव. धन्यवाद. बघू शकताय काय. फिरवा जरा तिला, फिरवा इकडे. ठेप्याला वगैरे बघा मित्रांनो कसा आहे. पंच्याऐंशी पर्यंत ऐंशी पर्यंत सुटेल तसं. ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ.
हम्म.
बर, कोल्हापूरमध्ये येते,
सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा. बर, किती गाभण आहे?
हम्म.
किती दिवस बाकी आहेत?
हा गाभण या झाल्या. हा, एक पंधराच बाकी आहे की.
किती दिवस बाकी? पंधरा दिवस बाकी आहेत. किती किंमत सांगताय?
इथं पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. किती दूध दिले गेले घेता गेल्या त्याला?
पहिल्यावर आहे.
पहिला रोज आहे.
होय, एक दहा पंधरा चालेल की.
किती चालेल? दहा पंधरा दहा पंधराचा देईल.
होय, आमच्याकडं या की.
नाही
पंचावन्न.
तसं करावं गिरायक आलंय.
कसं नेता बोलाय त्याला काय
तुम्हाला कळते सगळं भाषा मग कळते.
बोलाय की कसं नाही. होय, कळायला काय झालं नाही हो, एवढं लिहिते ती असं म्हणल्यावर आता जगदुनिया कुठं मागते, तुम्ही कुठं मागता?
तर कितीला मागितले?
ती मागते ती चाळीसपर्यंत.
चाळीस पर्यंत होय.
हम्म.
किती आलं तर सोडायचा मग?
ती पन्नास हजार द्यायची.
खरं मागितले चाळीसला नक्की?
होय होय बोला बोल.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर तीस नव्याण्णव.
हां हां ठीक आहे. नाही तुम्ही खरं सांगितलं असेल, पण कसं आहे बाजारात जरा फसवा फसवी होती हो, त्यामुळे तसं म्हणलं, बाकी काय नाही आहे ना?
सगळीच नाही, बाजारच फसवे आहे. होय, खरं सांगायचं, खरं सांगायचं, खोटं सांगायचं, जी एस टी ठरवायचं.
<laughs> बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. हां बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये येऊन संपूर्ण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद.